आरोग्य समस्यांमुळे करिअरवर परिणाम होत असेल तर अशावेळी काय करावे? आपले करिअर म्हणजे आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग. त्यासाठी कठोर परिश्रम, सातत्य, उत्साह आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक असतो. मात्र जर आरोग्याच्या समस्यांनी करिअरमध्ये अडथळा आणला तर परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होते. अनेक जण याला नियती मानून आयुष्यात मागे पडतात, तर काही जण त्यावर योग्य उपाय शोधून पुढे जातात. या लेखात आपण आरोग्य समस्यांमुळे करिअरवर होणाऱ्या प्रभावांचा सखोल अभ्यास करू आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी ठोस उपाय जाणून घेऊ. आरोग्य समस्यांमुळे करिअरवर होणारे दीर्घकालीन परिणाम. नंबर 1, व्यवसाय किंवा नोकरी गमावण्याची शक्यता. कंपन्या आणि व्यवसायांमध्ये स्पर्धा वाढत आहे, त्यामुळे सातत्याने काम करण्याची आणि कार्यक्षम राहण्याची अपेक्षा असते. जर कर्मचारी वारंवार आजारी पडत असेल, दीर्घकाळ रजेवर असेल किंवा त्याच्या कार्यक्षमतेत घट झाली असेल तर नोकरी गमावण्याचा धोका वाढतो. नंबर 2, मानसिक तणाव आणि असुरक्षितता. जेव्हा आरोग्याच्या समस्या कामावर परिणाम करतात तेव्हा माणूस असुरक्षिततेच्या भावनेने ग्रासला जातो. माझे काम टिकेल का? माझे प्रमोशन थांबेल का? अशा प्रश्नांनी मनावर अतिरिक्त ताण येतो. हा तणाव पुन्हा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करतो आणि एक दुष्टचक्र निर्माण होते. नंबर 3, आर्थिक संकट आणि अनिश्चितता. जर दीर्घकालीन आजारामुळे नोकरीवर परिणाम झाला किंवा नोकरी गमवावी लागली तर आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. जे लोक फ्रीलान्सिंग किंवा सेल्फ एम्प्लॉईड असतात त्यांच्यासाठी ही समस्या अधिक गंभीर ठरते. नंबर 4, करिअरमध्ये वाढ खुंटणे. आरोग्याच्या समस्यांमुळे नोकरीमध्ये दीर्घकालीन स्थिरता मिळवणे कठीण होते. प्रमोशनच्या संधी हातातून निसटू शकतात. नवीन जबाबदाऱ्या आणि संधी स्वीकारण्यास अडथळे निर्माण होऊ शकतात. नंबर 5, कार्यस्थळी सहकाऱ्यांशी संबंध बिघडणे. बराच वेळ रजेवर राहिल्याने किंवा कार्यक्षमतेत घट झाल्याने सहकारी नाराज होऊ शकतात. काही वेळा आरोग्याच्या समस्या समजून घेण्याऐवजी सहकारी किंवा वरिष्ठ तुम्हाला टाळू लागतात. आरोग्य समस्यांवर मात करण्यासाठी मानसिक दृष्टिकोन कसा असावा? नंबर 1, स्वीकार आणि सकारात्मकता. कोणताही आरोग्य संबंधी अडथळा हा एका रात्रीत नाहीसा होत नाही. त्यामुळे प्रथम ही गोष्ट स्वीकारणे महत्त्वाचे आहे की आपल्याला या समस्येशी सामना करावा लागेल. मात्र तो स्वीकारत असताना निराश होण्याची गरज नाही. योग्य उपाययोजना केल्यास तुम्ही तुमच्या करिअरवर होणारा परिणाम टाळू शकता. नंबर 2, मानसिक लवचिकता वाढवा. तुम्ही सतत चिंता करत बसलात तर समस्यांचे निराकरण होणार नाही. त्याऐवजी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. मी अजून काय करू शकतो असा विचार करून उपाय शोधा. आवश्यक असल्यास नवीन कौशल्य शिका, ज्यामुळे कमी मेहनतीत जास्त प्रभावी काम करता येईल. नंबर 3, परिस्थितीला योग्य प्रकारे हाताळा. तुमच्या वरिष्ठांना किंवा सहकाऱ्यांना तुमच्या प्रकृतीविषयी योग्य माहिती द्या. तुमच्या कामाची पुनर्रचना करता येईल का हे बघा. Work from home, flexible working किंवा टास्क मॅनेजमेंटबद्दल वरिष्ठांशी बोला.
आरोग्य आणि करिअर यांच्यात योग्य समतोल राखण्याचे मार्ग. नंबर 1, प्रोफेशनल मदतीचा स्वीकार करा. आरोग्यविषयक तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या. मानसिक आरोग्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ किंवा समुपदेशकांची मदत घ्या. नंबर 2, स्वतःसाठी वेळ काढा. दररोज किमान 30 मिनिटे व्यायाम करा. योगासन आणि ध्यानधारणा केल्याने तणाव कमी होतो. आठवड्यातून किमान एक दिवस फक्त स्वतःसाठी ठेवा. नंबर 3, योग्य आरोग्य विमा घ्या आणि आर्थिक नियोजन करा. वैद्यकीय खर्च टाळण्यासाठी आरोग्य विमा आवश्यक आहे. आपत्कालीन परिस्थितीसाठी बचत ठेवा. दीर्घकाळ नोकरी करू शकत नसल्यास दुसऱ्या उत्पन्नाच्या स्रोतांचा विचार करा. नंबर 4, नवीन पर्यायांचा विचार करा. जर सध्याची नोकरी तुमच्या आरोग्यासाठी योग्य नसेल तर वर्क फ्रॉम होम किंवा कमी शारीरिक श्रम असलेल्या करिअरचा विचार करा. फ्रीलान्सिंग, ऑनलाईन व्यवसाय किंवा ट्युशन यांसारख्या पर्यायांचा विचार करा. प्रेरणादायी उदाहरणे. आरोग्यावर मात करून यशस्वी झालेली माणसं. नंबर 1, स्टीफन हॉकिंग. अडथळे असूनही जागतिक स्तरावर यशस्वी वैज्ञानिक. सुप्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांना लहान वयातच ALS हा गंभीर स्नायूंचा आजार झाला. त्यांना डॉक्टरांनी फक्त काही वर्षांचे आयुष्य दिले होते. मात्र त्यांनी आपल्या शारीरिक मर्यादांवर मात करून विज्ञानात महत्त्वपूर्ण योगदान दिले. योग्य तंत्रज्ञान, जिद्द आणि सकारात्मक दृष्टिकोन यांच्या जोरावर त्यांनी जागतिक स्तरावर यश संपादन केले. नंबर 2, मिलिंद सोमन. आरोग्यावर लक्ष देऊन यशस्वी झालेला अभिनेता आणि धावपटू. मिलिंद सोमन यांनी त्यांच्या फिटनेसकडे विशेष लक्ष दिले आणि आज वयाच्या 55व्या वर्षीही ते मॅरेथॉन रनर म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी दाखवून दिले की आरोग्य उत्तम असेल तर वय कितीही असो, यशस्वी होणे शक्य आहे. नंबर 3, ओप्रा विन्फ्रे. मानसिक आणि शारीरिक संघर्षावर मात करून यशस्वी झालेली उद्योजिका. ओप्रा विन्फ्रे यांना लहानपणी अनेक मानसिक आणि शारीरिक समस्या भेडसावत होत्या. मात्र त्यांनी आपला संघर्ष संपवून स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत केले आणि आज त्या जगातील सर्वात यशस्वी मीडिया उद्योजकांपैकी एक आहेत. करिअर आणि आरोग्य दोन्ही सांभाळणे शक्य आहे. आरोग्याच्या समस्या आल्या तरीही त्यावर योग्य उपाययोजना करून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये पुढे जाऊ शकता. जीवनशैलीत बदल करून, मानसिक लवचिकता वाढवून आणि करिअरच्या नवीन संधी शोधून तुम्ही आरोग्य आणि करिअर यांचा योग्य समतोल साधू शकता. महत्त्वाची सूत्रे. तुमच्या आरोग्याची जबाबदारी घ्या. योग्य सल्ला आणि मदतीसाठी तत्पर राहा. करिअरमध्ये सतत नवीन संधी शोधा. आर्थिक नियोजन करून सुरक्षितता ठेवा. तंदुरुस्त शरीर आणि सकारात्मक मन असेल तर करिअरमध्ये कोणतीही अडचण टिकून राहू शकत नाही.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.